नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि आज आहे फ्रायडे आणि आर्या आणि आर्याचे बाबा घराबाहेर पडलेले आहेत. म्हणजे आर्या गेली आहे स्कूलला आणि आर्याचे बाबा गेलेत ऑफिसला. तर मी आणि इरा घरी आहोत. तर माझं स्वतःचं आवरून झालं आहे, म्हणजे आंघोळ हे ते वगैरे झालं आहे, स्वयंपाक झाला आहे आमचा, म्हणजे मिस्टरांचा टिफिन गेला आणि माझं मग तेच दुपारचं मुलींचा स्वयंपाक करायचा आहे. पण अजून त्याला बराच वेळ आहे. इन बिटवीन घरातली सगळीच कामं बाकी आहेत, अगदी झाडून पुसून, मशीन लावणं, भांडी, ओटा, सगळं सगळंच बाकी आहे. तर ते मला करायचं आहे. पण इथे आहेत आपल्या इरा मॅडम. तर ॲक्च्युली आहे ना, इराला पण थोडीशी सर्दी आहे, मला पण आहे, म्हणजे माझ्यामुळेच इराला ती गेली आहे. तर इराला थोडंसं बरं नाही, तर इरा जरा क्रँकी झाली आहे आणि म्हणून मग मी तिला सोबत घेऊन बसले. टी व्ही म्यूट केला आहे म्हणून ती रिमोट दाबून दाबून चेक करते. काय करते बेटा तू? आ ती बघते आवाज काही येत नाही. तर तसं आहे. तर आता इराला भरवते. आधी मी माझा चहा घेणार आहे, कारण आता तिचं दूध पिलं आहे. तर चहा ठेवलेला आहे, चहा घेते. इराला नाश्ता भरवते. आज तिला आंघोळ नाही घालणार, कारण की खूप नाक गळत आहे. काल घातली होती तरी पण, म्हणजे डोक्यावरूनच, पण आज नाही घालणार मे बी, किंवा खालून गरम पाण्याने धुवेल असं करेल, पण आंघोळ अशी डोक्यावरनं पूर्ण घालणार नाही, कारण की खूप नाक गळते खूप. आणि येस, आता काय करणार, आता चहा घेते, मग मॅडमला थोडा वेळ देते, नाश्ता वगैरे करते. जर ती झोपली मला पुढची कामं करता येईल, अदरवाईज ती अशी एका ठिकाणी बसत नाही. मी आहे इथे बसली आहे म्हणून ती बसली आहे ना बेटा. माझ्या पिल्लाला बडं नाही आहे, बडं नाही आहे, हां बरं नाही आहे. तोंड बघा तिचं कसं झालं. तर असं चाललं आहे. आणि येस, कालचा ब्लॉग, काल ब्लॉग नाही आला, तर त्याचं पण कारण सांगते. काल काय झालं, सकाळी मिस्टरांनी वरची टाकी जी असते आपली पाण्याची ती भरली आणि ती काही वेळातच रिकामी झाली, म्हणजे नळाला पाणीच येईना. आम्हाला वाटलं की खाली भाडेकरू आहेत तर त्यांनी वापरलं असेल मे बी, म्हणून संपलं असेल, म्हणून आम्ही परत चढवली. तर परत सेम इश्यू. आणि ते लोकं घरात नव्हते नंतर, मे बी ते कामाला वगैरे जातात, तर ते तिकडे गेले. त्यांचा मुलगा छोटा होता, तर त्याने काय केलं, नळं खुली करून ठेवली होती आणि जेवढं आम्ही पाणी चढवतो ना ते सगळं वाहत आहे. आणि हे आमच्या लक्षातच नाही आलं की त्यांनी असं केलेलं असेल म्हणून. आणि ते दोनदा तीनदा तसं झालं, ओ my God, एवढं पाणी वेस्ट गेलं. तर मग मी त्यांना फोन केला की तुमचा नळ तर ओपन नाही आहे ना. तर त्या म्हटल्या की मी आल्यावर चेक करते. मग त्या कामावरनं दोन वाजता वगैरे आल्या आणि त्यानंतर मग त्या म्हटल्या हो आमचा नळ ओपन राहिला, बहुतेक आमच्या मुलाने करून गेला स्कूलला जायच्या आधी, आणि त्यांच्या पूर्ण घरात वगैरे पाणी झालं होतं.
ते घरातलं पाणी ठीक आहे, ते तुम्हाला पुसता येईल, पण वीज वाया गेली, पाणी वाया गेलं. वीज पण ठीक आहे, आपण बिल पे करतो ठीक आहे, पण पाणी सगळ्यांनी जपून वापरायला पाहिजे. आणि त्यात पाण्याची एवढी हेळसांड झाली. शिवाय माझी दुपारी दोनपर्यंत काहीच काम म्हणजे फक्त आंघोळी झाल्या होत्या, खाणंपिणं झालं होतं, बाकी सगळं राहिलं होतं. फरशी पुसलेली नव्हती, भांडी घासलेली नव्हती, मशीन लावलेली नव्हती, काहीच नाही. आणि मग एवढ्या पसारात मी ब्लॉगमध्ये दाखवू तरी काय ना, <laughs> पसारात बसून काय करू, म्हणून मग मी काल ब्लॉग केला नाही आणि काल टाकला पण नाही. सो एनिवेज आज ब्लॉग शूट करते आणि आजचा ब्लॉग बहुतेक आजच पोस्ट करेल, कारण की दुसरा काही ब्लॉग नाही आहे माझ्याकडे टाकायला. सो येस, आता मी काय करते तुम्हाला सांगेल. आधी तर चहा घेऊन येते, हिला भरवते. काय वाद चाललेत मागे माहिती नाही, बायकांचा आवाज येतोय. असे बरेच नॉईज तुम्हाला माझ्या व्हिडिओजमध्ये ऐकायला येत असतील ना. एनिवेज चला चहा घेते आणि मग बोलते. हॅलो एव्हरीवन, तर आता ना वाजलेत अकरा वीस झालेत. समोरचा ठाक ठाकचा आवाज येतोय आणि इरा खूप क्रँकी झाली आहे. तिला बहुतेक सर्दीमुळे तिनं खाल्लं पण नाही, नाश्ता पण नाही केला. तिला आता घरी म्हणजे शेजारी सोडलं आहे अंकिताकडे. आणि आता अकरा वीस झालेत आणि मी आता दोन मिनटात निघते, आर्याला घेऊन येते आणि मग त्याच्या पुढे मग बघूयात आता काय करते, कारण की मुलींना बरं नसलं ना मला काही सुचतच नाही, मला अजून काम करायची पण इच्छा होईना असं होतं. एनिवेज चला, मला पण नाश्ता करायचा, तर मी आर्या आल्यावरच करेन, कारण आर्या सकाळी काही खाऊन नाही गेली आणि चोकोच नेलेत टिफिनला. सो एनिवेज आता बघू, ती आल्यावर तिला काहीतरी भरवते आणि मग मी पण खाईन. आणि इराला मात्र आल्यावर झोपवावं लागेल, कारण की तिचा काही मूड बरोबर नाही आहे. ठीक आहे, मग आता तिला घेऊन येते. ठीक आहे. हॅलो एव्हरीवन, तर आता खूप ठाक ठाक ठाकचा आवाज येणार आहे कारण बाहेर समोर काम चालू आहे. सो येस, आणि ते इरा, आर्या आणि मी बसलो रिलॅक्स होऊन. आणि आर्या स्कूलमधनं आली आहे, बघ बेटा तू, आणि फ्रेश पण झाली आहे आणि तिला खाऊ पण खाल्ला आहे ना. काय खाल्लं? आणि आता इरा काही झोपत नाही आहे, सो कामं राहिली. वरचा पसारा इग्नोर करा. हा माझा टेबल आहे ना, कधीच फ्री नसतो. मुलींच्या काही ना काही गोष्टी बघा, हा आर्याचा फ्रीज आहे, खेळणी आहेत, बरंच काही काही. इरा तू पाडशील माझा ट्रायपॉड इरा. तर मी इथे बसली आहे ना, त्याचं कारण सांगते तुम्हाला. एक गोष्ट दाखवायची आहे. हे मी मुलींमुळे असं लॉक करून ठेवलं, मुलींमुळे म्हणजे स्पेशली इरामुळे. आर्या तर गुड गर्ल आहे, है ना बेटा? आर्या तर ऐकते. इरा इरा पडेल पडेल पडेल, इरा पडेल. हे बघ बेटा काय, हे बघ यात काय. काही दिवसांपूर्वी मम्मी आली होती आणि मम्मीने मला एक गोष्ट दिली आहे जी की माझी फेवरेट आहे. तर yes, this is the gift from my mom.
मला दे हे.
तर माझ्या मम्मीनी म्हणजे जेव्हा कधी ती जाते ना काही शॉपिंग करायला तिचं, तर ती माझ्यासाठी काही ना काही घेऊनच येत असते. तर त्यावेळेस ती भांडीची शॉपिंग करायला गेली होती आणि तिने माझी फेवरेट गोष्ट मला गिफ्ट केली आहे. तर ती आहे ही कढई. तर ही हॉकिन्सची कढई आहे अडीच लिटरची आणि मस्त मजबूत अशी स्टीलची कढई आहे. बेटा रुको ना बेटा, वेट वेट वेट. आणि त्याला हे असं लीड पण आहे. आता ही इरा आणि आर्या. तर ही कढई आहे आणि स्टीलची कढई आहे, खूप हेवी आहे, अर्धा लिटरची आहे. तर प्राईस तर ह्याच्यावर आहे ॲक्च्युली चौदाशे पंच्याहत्तर म्हणून. हॉकिन्सची कढई आहे, फाईव्ह इयर वॉरंटी वगैरे लिहिलेलं आहे. मस्त माझी फेवरेट गोष्ट आहे. आणि त्याला ना हे लीड पण आहे असं धरायचं. तर अशा लीडची कढई माझ्याकडे फर्स्ट टाईम आली आहे. आणि बघू आता ह्याच्यात मी काय करते, काय करेल फर्स्ट टाईम ते तुमच्याशी शेअर करेलच. आणि बघू तर कशी वाटली तुम्हाला माझी न्यू कढई. माझ्या किचनसाठीचं नवीन काहीतरी मला प्रचंड आवडतं. किचनमध्ये काही नवीन गोष्ट आली तर मी खूप एक्सायटेड असते. आणि I know माझ्यासारख्या अशा बऱ्याच असणार आहेत. तुम ही इरा मला काही बोलून देईल तर मी बोलेन. सो येस, आता दोन मिनटं थांबा, ह्या इराला जरा कंट्रोल करते आणि मग तुमच्याशी बोलते. या मुली आहेत ना मला काही करून देत नाही आहे, तर मी परत ती कढई तिच्या जागेवर ठेवली आहे. आणि आता बघू एक दोन दिवसात काहीतरी स्पेशल करणार असेल तेव्हा मग ती काढेल. आणि मग माझा ट्रायपॉड घेऊन काय करते तुम्हाला दाखवते. ही मला काहीच करून देत नाही आहे, कसं मी व्लॉगिंग करणार. सॉरी, मला पण जाम सर्दी झाली है ना. आर्या स्कूलमधनं आली आहे आता. आर्याने थोडंसं खाऊ वगैरे खाल्लं आहे आणि आता झोपेल आर्या पण. आणि इरा पण झोपे. अय्या <laughs> कशी पडली, कशी पडली.